लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण Ambika Mata Mandir कौंडण्यपूर येथे आहोत. येथील भक्तांकडून आपल्याला श्री संत लहानुजी बाबांचे काही अनुभव जाणून घ्यायचे आहेत. तर पौराणिक असे हे ठिकाण आहे Ambika Mata Mandir कौंडण्यपूर, आणि इथेच रुक्मिणी हरण खिडकी जी आहे ती सुद्धा आहे. आज तो परिसर, हीच ती खिडकी, रुक्मिणी हरण खिडकी, हे बघा. तर आज आपल्याला येथील भक्तांकडून काही अनुभव जाणून घ्यायचे आहे. महाराज जय गुरु, जय लहानुजी बाबा, जय हो.
जय गुरुदेव. अंबे मात की जय हो.
तुमचं नाव सांगा, परिचय द्या तुमचा महाराज.
संत लहानू बाबा की जय हो. माझं नाव नरेंद्र देवपुरी पुरी,
हो, अच्छा. मूळ गाव कुठलं आहे तुमचं?
मूळ गाव वरा आहे बाबा.
वऱ्याचे आहे तुम्ही.
हो बाबा,
बरं. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांचा भक्ती मार्गाचा ध्यास कसा लागला आणि तुमचं दर्शन झालेलं आहे बाबांचं, तर त्या बाबतीत सांगा पहिलेपासून.
हो बाबा. तर ते आमचे आई वडील आणि आत्या, आम्ही लहान लहान होतो 4-5 वर्षाच्या कालावधीत.
हो हो, बरं.
आता ते आजोबा, आई वडील बंडी बैलानं बाबाच्या दर्शनाला त्या ठिकाणी स्वयंपाक घेऊन जात होते.
हो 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 हो
मग त्याच्यात आपला नंबर लागेच आईबाबासोबत.
हो
बाबाचं एक दर्शन घडे आनंदाच्या भरात.
हो हो
मग आता त्या माध्यमातून मग बाबाची महिमा, महिमा म्हणजे आता संताची महिमा वेगळीच राहते.
हो हो
संताचा हा चमत्कार आहे, अगाध संत आहे ते.
हो हो हो
सूर्याचा तप होतो द्यायचा. भोले शंकर हर हर महादेव.
हो
आता बरेचसे त्याचे जीवनातले अनुभव आहे, पण ज्या ज्या जीवनाचा हा प्रसंग झाला,
हो. एखादा प्रसंग सांगा. हो
आता मी कालावधीनं काही वर्षात दर्शनाला जात होतो, पण त्या माध्यमातूनही काही वर्ष आपण जाऊ शकलो नाही.
हो. बरं.
मग त्या माध्यमातून असे सवंगडी तयार झाले, बाबा चला बाबा चला टाकरखेडा जाऊ.
असं. हो.
म्हणलं चला बाबा संत लहानू बाबाचं दर्शन. आता आमच्या गावून काही लांब नाही, म्हणजे 5-7-10 कोसाचा एक टप्पा आहे.
हो. बरं.
मग चला बाबा, त्या काही ती काही अन्नदान नव्हतं.
हो.
त्या माध्यमातून मग सर्वांनी घरी शिदोऱ्या बनवल्या आणि चला मग शिदोरी काला घेऊन असे आम्ही 5 गडी ठरलो होतो.
हं. हो.
पण त्या माध्यमातून दर्शनाला निघालो होतं, एक कॅन्सल झाला, 4च होते.
हो.
मग आम्ही टाकरखेडाला पोचलो, गंगेवर स्नान केलं, मग बाबाच्या समाधीपाशी गेलो.
हो. हं. हो.
तर त्यावरती आम्ही दर्शन केलं. दर्शन केल्यावर आरती केली.
हो.
आरती केल्यावर चला म्हटलं बाबा आता समोरला, फक्त समोरला सभामंडप होता इकडला, बाकी काही नव्हतं.
हो.
बाबाचं जे स्थान होतं ते आपलं कौलाचंच आहे.
हो.
आता खूप रंचना आली त्या ठिकाणी.
हो.
पण त्यामध्ये मग आम्ही शेदोरी काला घेतला.
हो.
मग सर्व मंडळी म्हणे आता पहिल्या काळात आम्ही तंबाखू खात होतो, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वांनी मग तंबाखू पान सुपारी खाणं चालू केले.
हो, हो. बरं.
मग घ्या बाबा घ्या बाबा. मी म्हटलं नाही बाबा, तंबाखू खायचा नाही.
हं. नाही. हो.
आज वर्धा मैया आहे, गंगा मैया आहे,
हो.
लहानू बाबा तंबाखू देईन तर तंबाखू चालू करायचा, नाही तर गंगेले हे बटवा अर्पण.
खायचा. हो. अर्पण. बरं.
चला म्हटलं आता दर्शन केलं समाधीचं आणि निघालो.
हो.
आता ते वासुदेव बाबाची एक झोपडी आहे आणि ते उंबरखेड आहे, त्या ठिकाणी मोठं वडाचं झाड आहे.
हो. हो.
तर आम्ही तिथून निघालो टाक म्हणजे आळकुजी बाबाच्या दर्शनाला.
हो.
आमची पैदलचीच वारी राहे त्यावेळेस.
बरं, बरं.
आता तर मोटर गाड्या सायकल झाल्या,
हो.
पण मनात हो तिथं अवचित बाबाचा कुंड आहे.
हो.
कोणता उंबरखेड होतं ना ते, उंबरखेड, उंबरखेड आहे.
हो.
त्या ठिकाणी जिरा आहे, पाणी वाहते.
हो. नागझरी.
हा नागझरी, नागझरी.
हो. नागझरी. हो.
तर तेवढ्यात बाबा आले.
हो.
बाबा आल्यानंतर आता अदृश्य रूप असते संताचं, तर बाकीच्याचा प्रसंग नसल्यामुळं बाकीच्याला दिसत नाही.
हो, हो. दिसत नाही.
मग त्या माध्यमातून मी प्रत्येक गेलो, दर्शन केलं.
हो.
बाकीचे सवंगडी मागत होते.
हो.
आम्ही असं बाबासंग बोलत बोलत राहिलो तर बाकीचे सवंगडी आले.
हो. हं. हं.
तर बाबानं शब्द दिला का बाबा म्हणे तू काहीतरी मागत होता.
हं.
मी म्हटलं नाही बाबा, तुमचं चरण स्पर्श झालो, धन्य झालं जीवन, काही नाही मागत होतो बाबा.
हो. हो.
नाही नाही म्हणे तू मागत होता.
हो.
मग लगेच बाबानं बटवा काढला आणि तंबाखू दिला.
हां.
असे संतांचे हे चमत्कार आहे.
हो, म्हणून मग तेव्हापासून तुम्ही तंबाखू मग चालू आहे.
म्हणून तेव्हापासून हा तंबाखू चालू आहे. पण बाबानं सांगितलं का का रे म्हणे 5 जण येणार होते आणि चौघं आले रे म्हणे आणि एक घरी राहिला.
हो. हो. हो.
असे बाबा बोलले, चालायला लागले, चालायला लागले आणि अदृश्य होऊन गेले.
हं. ते ओळखलं बरोबर. हो. होऊन गेलं.
आम्ही समोर टाकर म्हणजे आडकोजी बाबाच्या दर्शनाला निघालो.
असं साक्षात दर्शन बाबाजीचं तुम्हाला. अच्छा. हो. अशा पद्धतीचं साक्षात दर्शन घडलं.
बाबा अशा पद्धतीचा बाबाचा साक्षात्कार झाला.
हां, हां.
आणि त्या माध्यमातून एक वेळा असा प्रसंग आला
हो.
का सगळे वावरं पेरले,
हं.
पेरल्यानंतर मग आता पाऊस नाही,
हं.
पाऊस नाही तर मग आता सगळे भक्त दर्शनाला बाबाच्या
हो.
जात असतानाच बाबापाशी गेले सगळेजण पाण्याची समस्या घेऊन.
हं.
आता प्रत्येकानं मग तिथं देवदर्शन करून जेवण खावण करून निघाले.
हो.
निघाल्यानंतर ते दानपूरच्या तेवढ्यात अमराई आहे, भरपूर आंबे होते.
हो.
तेव्हा आता ढगाळी वातावरण धरलं आणि भरपूर पाऊस आला.
असं.
म्हणजे पूर्ण जमीन या परिसरातली परिपूर्ण ओलून टाकली होती.
बोलून झालं.
असा एक भक्ताची समस्या म्हणजे त्याचा एक साक्षात्कारच आहे.
हो, आहे.
खूप महान आहे राष्ट्र संत लहानू बाबा.
बरोबर.
आणि संताची महिमा वर्णन करणं हे एक चांगलंच आहे, पण त्या माध्यमातून लहान थोर मुलाला सगळी माहिती होऊन त्याला दर्शनाचा संताच्या चरणी प्रत्येकाला हा संत आशीर्वाद देतात, प्रत्येक मार्ग सांगतात आणि त्या माध्यमातून साक्षात रूपात ते दर्शन देऊन प्रत्येकाचे साक्षात जे काही संकट असतात ते सर्व परिपूर्ण पार पाडतात.
हो. बरोबर. हो. हो, ते निवारण.
संत लहानू बाबा की जय हो, अंबिका माता की जय, ऋषी मुनी की जय हो, गोमाता की जय हो, आज के आनंद की जय हो.
जय. श्री संत अंबिका माता की जय. जय हो. जय हो. जय. Ambika Mata Mandir कौंडण्यपूर येथील मंदिरामध्ये सुद्धा एक श्री संत लहानुजी बाबांची मूर्ती स्थापना अलीकडेच करण्यात आलेली आहे पहा. आणि सोबत आपल्या नरेंद्र महाराज आहेत, त्यांनीच आता मला कल्पना दिली की आमच्या इथे एका भक्तांना आमची अशी इच्छा होती की लहानुजी बाबासुद्धा आमच्या मंदिरात आले पाहिजे. तर एका भक्तांनी, वर्धेच्या एका भक्तांनी त्यांना ही मूर्ती इथे बाबांची आणून दिली होती. विधिवत अशी स्थापना करण्यात आली. श्री संत लहानुजी महाराज की जय. अंबिका माता की जय.